आमदार आज रस्त्यावर खड्डे भरण्यासाठी उतरावे लागते, काय सांगाल?
ते आमदार हा जनतेचा सेवक आहे आणि आपल्या मतदारसंघामध्ये ज्या समस्या निर्माण होत आहेत त्या समस्या ज्या आहे, हा वाडा भिवंडी रोड आहे, हा एक रोड आहे, असे 5 रोड जे आहेत त्या पाचही रोड संदर्भात शासनाकडनं ते रस्ते दुरुस्त करणं, त्याच्यावर पडलेले खड्डे ज्या ज्या एजन्सी आहेत त्यांच्याकडनं करून घेणं आणि जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे का कोण ठेकेदार हा राजकीय पक्षामधला नेता आहे किंवा त्या पक्षामध्ये तो आला म्हणून त्याच्यामुळं त्याला पाठीशी घातलं जाईल. प्रमोद पवार जे आहे त्यांनी जे काय या रस्त्याबाबतची त्यांची भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेमध्ये शिवसेनेचे नेते, उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या महाराष्ट्रामधला कुठलाही ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर आणि कुठलीही एजन्सी ज्यांना काम मिळालेलं आहे त्यांनी काम त्याचा तो त्यांनी प्रामाणिकपणे केला पाहिजे. तो नाही केला तर आम्ही काय कारवाईची मागणी करण्यापेक्षा तेच कारवाई करतील. आम्हाला त्यांच्या त्या सगळ्या कामावर आणि महाराष्ट्राच्या जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्याच्यामुळं रस्ते जे आहेत ते लोकांना जाण्यासाठीच सुसज्ज असायला पाहिजेत. खड्डे पडले पावसामुळं, कारण या रस्त्यासाठी 800 कोटी रुपये मंजूर आणि काम सुरू आहे, पण दुसरीकडं त्याचं नियोजन सुद्धा अपेक्षित आहे. ट्रॅफिकही कमी झाली पाहिजे आणि रस्त्यात पडणारे खड्डे सुद्धा बुजले पाहिजेत आणि त्याच्यासाठीच हा आजचा दौरा आहे. 8 दिवसाच्या आतमध्ये हे जे रस्ते खड्डे व्यवस्थितरित्या पार नाही पडले तर कलेक्टर, SP आणि सगळ्या यंत्रणा NHI सगळ्या डिपार्टमेंटच्या बरोबर 3 दिवसाच्या आतमध्ये याची मिटिंग होईल. त्याच्या याच्यामध्ये सुद्धा सगळ्या यंत्रणांना पूर्ण विधानसभेमध्ये असलेल्या रस्त्यांबाबत सगळ्यांना सूचना केल्या जाणार आहेत आणि अगदीच या सगळ्या गोष्टीत पार नाही पडल्या तर आमदार आणि मी स्वतः हा जो रस्ता जो आहे लोकांना येण्या जाण्यासाठी आमच्या पैशामधनं दुरुस्त करून देऊ.